नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून मानसी नाईक हिला ओळखलं जातं. अनेक हिट गाण्यांमुळे तिने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. अभिनेत्री मानसी नाईक तिच्या प्रोफेशनल लाईफपेक्षा पर्सनल लाईफमुळे चर्चेत असते. आता मानसीने जाहीरपणे आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. एका मुलाखतीदरम्यान तुम्ही प्रेमात पडल्या असा प्रश्न विचारण्यात असता मानसी म्हणाली, मी पहिल्या दिवसापासूनच प्रेमात होते. लोकांना कळत नाही मी काय करू, मी माझ्याच प्रेमात आहे. मानसी त्या स्पेशल व्यक्तीबाबत सांगताना पुढे म्हणाली, पॅरिसचं प्रेमळ वातावरण होतं, मला खूप छान वाटलं. मी खूप वर्षानंतर बाहेर फिरायला गेले होते. आई वडिलांनी अगदी आवर्जून मला पाठवलं की तुला जायलाच पाहिजे. त्यामागे एक कारण होतं. तिथे मला सरप्राईज देण्यात आलं, कारण मला डोळ्यावर पट्टी बांधून तिकडे नेण्यात आलं आणि मी आयफेल टावरच्या समोर उभे होते. हे माझं बर्थडे गिफ्ट होतं. मला सुंदर वेळ दिलाय कोणीतरी. मला फोर्सिल वॉच मिळालं, त्याच्यावर काहीतरी स्पेशल कोरलंय. तर मला सुंदर वेळ देणाऱ्या व्यक्तीचं नाव मी लवकरच गुलदस्त्यातून बाहेर काढेल. पण बरं वाटलं की असा कोणीतरी आहे जो तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य बघायला काहीही करू शकतो. मात्र मानसी लवकरच तिच्या आयुष्यातील मोठी अपडेट देईल असंही म्हटलं गेलं आहे. मात्र तुम्हाला मानसी नाईक ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.